बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझं नाव जितेंद्र भावे आहे आणि आता आपण बघायला सुरुवात केलेली आहे जितेंद्र भावेज लाईव्ह. आमच्यावर आता निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या माध्यमातून खूप ॲग्रेसिव्हली आम्ही काम करतो आहोत आणि भ्रष्टाचार होऊ देत नाही आहोत. चोर चोर दरोडेखोऱ्या, डकैत्या आणि जनतेचं रक्त शोषणाचं काम सगळ्याच अंगानं जिथं जिथं चालतं त्याला विरोध करतोय. त्याच्यामुळे पूर्ण नाशिक शहर हादरलेलं आहे. त्यातल्या त्यात सरकारी आस्थापना खूपच भयभीत झालेल्या आहेत. आम्ही त्यांना रेड हँड पकडतो, आम्ही फेसबुक लाईव्ह करतो. आता या सगळ्या अंगाने ज्या वेळेला काम करतोय त्यावेळेला पोलीस स्टेशनांची विश्वासार्हता संपलेली ही प्रकर्षानं जनतेला आता जाणवायला लागलेली आहे. तर त्याचे आम्ही बळी ठरतोय. परवा माझ्यावर खंडणीचा गुन्हा खोटा दाखल केला गेला, त्याच्यानंतर काल सहा गुन्हे दाखल केले गेले. माझ्यावर आरोप काय पोलिसांचा, तुमचा न्यूसेन्स खूप वाढलेला आहे निर्भय महाराष्ट्र पार्टीचा, तुम्ही लोकांना काम करू देत नाहीये. तर हे धादांत खोटं आहे. माझी पोलीस आयुक्तांना विनंती आहे, आमचा न्यूसेन्स आहेच कोणाच्या विरोधात, जे भ्रष्टाचारी आहेत, जे काम चुकार आहेत, जे लोकांना लुटतायत, जे शोषण करतायत, त्या सगळ्या शोषणकर्त्यांच्या विरोधात आम्ही काम करतोय आणि त्यांना एक्सपोज करतोय. समाजामध्ये ते पूर्णपणे बदनाम होत आहेत. त्याला तुम्ही न्यूसेन्स म्हणत असाल तर हो, निर्भय महाराष्ट्र पार्टी न्यूसेन्स क्रिएट करते. त्याला तुम्ही गुंडागर्दी म्हणत असाल तर हो, निर्भय महाराष्ट्र पार्टी गुंडागर्दी करते. आता याच्यामध्ये आम्ही आरटीओचा भ्रष्टाचार बंद करत आणलेला आहे, महसूल विभागातला भ्रष्टाचार बंद करत आणलेला आहे, रेशनशी संबंधित, रेशन कार्डाशी संबंधित कामं आम्ही जोरात करतो. आम्ही इलेक्ट्रिसिटीच्या बिलाच्या संदर्भात कामं जोरात करतो, इलेक्ट्रिकच्या डिप्प्यांच्या संदर्भात कामं जोरात करतो, रस्ते, वीज, पाणी या संदर्भातले भ्रष्टाचार आम्ही फटाफट फटाफट बाहेर उघडे करतोय आणि आम्ही त्याच्यामुळे लक्षवेधी ठरलेलो आहे आणि आमचं उपद्रव मूल्य प्रचंड वाढलेलं आहे. आता खोटे गुन्हे पोलीस स्टेशनमध्ये दाखल होतात हे निर्भय महाराष्ट्र पार्टी त्याचं निर्मूलन करण्यासाठी अग्रभागी राहून वाईटपणा घेऊन, भूमिका घेऊन काम करते. कारण हे संविधानाचं राज्य आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान टाइमपाससाठी बनवलेलं नाही. ते दीडशे कोटी जनतेचं जीवन उजळलं जावं सरकार सर्वार्थाने, त्याच्यासाठी त्याची निर्मिती आहे. आणि हे जीवन उजळत असताना त्याचा कोणी अनड्यू ऍडव्हान्टेज घेऊ नये, लोकांना नियंत्रणात ठेवलं पाहिजे, घटनेच्या चौकटीत ठेवलं पाहिजे, म्हणून त्याची निर्मिती आहे. पण काही वेळेला त्यातनं निर्माण झालेल्या कायद्यांचा कसा बेकायदा वापर केला जातो आणि कशी जिंदगी उद्ध्वस्त होते एखाद्याची. आता सध्या माझ्यावर खूप खोटे गुन्हे दाखल होत आहेत, तर त्यातला एक गुन्हा किती एप्रिल किती फेब्रुवारी नऊ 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 फेब्रुवारीला एक घटना घडलेली होती.
नऊ एकवीस
आमच्यातनंच फुटलेला समाधान आहिरे तो आरटीओच्या तिथे काम करत असताना आमचे त्यावेळचे काम करत असलेले आणि आजही काम करत असलेले योगेश कायस्थ आणि आमचे नितीन रेवगडे हा, हे दोघं जण काम करत असताना त्यांच्याशी संघर्ष झाला आणि त्याच्यात समाधान आहिरेंनी आहे ना ॲट्रॉसिटीचा चुकीचा वापर करायचं ठरवलेलं होतं. त्यावेळेला त्यांच्या सोबत काम करताना प्रसाद घोटेकर होते आणि सतीश सतीश गायकवाड होते.
सतीश गायकवाड.
तर सतीश, कशा पद्धतीनं त्यांनी मिसयूज ऑफ ॲट्रॉसिटी केलेलं आहे त्या दिवशी?
सर, ऍक्च्युली जो प्रकार तिथे आरटीओ मध्ये घडलाय ना, सगळ्यात प्रथम मी निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने आता सध्या महाराष्ट्राला जय महाराष्ट्र करतो आणि वंदे मातरम करतो. माझं नाव सतीश विश्वनाथ गायकवाड आहे आणि मी फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा व्यक्ती आहे. सव्वीस वर्षापासून रस्त्यावर रिक्षा चालवतो आणि मला अनेक अनुभव आलेले आहेत. वेगवेगळ्या पक्षांमध्ये काम करता करता मी भावे सरांपर्यंत पोहोचलो आणि रिक्षा चालकांसाठी भावे सरांपासूनच नाशिकला सुरुवात झाली की रिक्षा चालकाला बिनधास्तपणे त्याच्या गाडीचे कागदपत्र आणि आरटीओ मध्ये वावरण्याची जी संधी मिळाली ती जितेंद्र भावे आम आदमी रिक्षा संघटना तिथून सुरुवात झाली. ते सगळं चालता चालता निर्भय महाराष्ट्र पार्टीपर्यंत विषय आला आणि काही झाल्या बऱ्या काही गोष्टी झाल्यामुळे आम्ही एक चार एक लोक बाहेर पडलो आणि नऊ संघर्ष संघटनेचा जन्म झाला. मी त्या जास्त खोलात जाणार नाही, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, कोणी संघटना चालू काय चालू चालू, पण जी घटना घडलेली होती ती घटना होती मारामारीची. मुळात ती घटना होती मारामारीची. योगेश कायस्थ सरांवर झाला होता भ्याड हल्ला. करणाऱ्या लोकांचंही नाव घेणार नाही, मला काही घेणं देणं नाही, पण समाधान आहे रे त्याच्यात होता. आणि त्या घटनेचं सगळं प्रकरण गेलं पोलीस स्टेशनला, पंचवटी पोलीस स्टेशनला, आणि तिथे स्वरूप आला ॲट्रॉसिटीचं. सबंध महाराष्ट्रातील वंचित आणि दलित वर्गातील लोकांना हात जोडून विनंती करतो का ॲट्रॉसिटी आता सुद्धा कुठे जातीवाद होत असेल ना पूर्ण महाराष्ट्रात, खेड्यापाड्यांमध्ये, पूर्ण भारतात, तर ह्या खोट्या ॲट्रॉसिटीमुळे तो जो खरा होणारा ॲट्रॉसिटी गुन्ह्याला कोणी दाद देणार नाही आणि त्याला न्याय मिळणार नाही. त्यामुळे ज्या खोट्या ॲट्रॉसिटी शहरांमध्ये किंवा कुठे होत असतील तर बाबा हो, सगळ्यात पहिलं फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या लोकांनी या आणि जो खोटे ॲट्रॉसिटी दाखल करतो त्याला चोप द्या, कारण तो कायदा आपल्या संरक्षणासाठी. तो जर मनुवादी लोकांनी जे संसदेत बसलेले आणि या खोट्या ॲट्रॉसिटी पाहिजे तो जर रद्द झाला तर याचं पाप जे खोटे आंबेडकरवादी त्यांच्यावर धाकला आणि त्यांना चोप द्या. जय महाराष्ट्र.
काय घडली होती घटना आणि का बरं ॲट्रॉसिटी त्यावेळेला योगेश्वर, माझ्यावर, नितीन देवगडेंवर दाखल करण्याचा प्रयत्न झाला?
नमस्कार, सस्नेह जय महाराष्ट्र सर्वांना. नऊ नऊ फेब्रुवारीच्या नऊ फेब्रुवारी तो दिवस होता, नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस.